हॅलो, नमस्कार, नमस्ते. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सकाळचे साडेसात वाजले आहेत आणि सकाळचे झाडलोट वगैरे सगळं झालं आहे माझं. आणि इथे पीठ मळून घेते मी. आणि तनुला अंडं उकडाय टाकले होते एकीकडे आणि पीठ मळून झाले. आणि थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असेल माझा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर मला साडेदहा वाजेपर्यंत सगळ्या गोष्टी आवरून घ्यायच्या असतात, कारण का तनू नंतर मला काही करून देत नाही. आणि एक एकटेच असं एकटेच काम करायला असल्यामुळे मग कसं adjust करते हे पहा तुम्ही. आणि मग इथे मी एकीकडे भांडी काढून ठेवले होते जे मला वरती लागणार आहेत ते. आणि मी बाकीचे सगळे भांडे मांडणीला लावून घेते, जेणेकरून मला अडचण होणार नाही स्वयंपाक करताना. तर मोकळा बेस घावेल असा. तर मी ते भांडे वगैरे लावून घेतली आणि किचन तिथलं सगळं साफ करून घेतलं. आणि त्यानंतर मग इथं कांद्याची पात करायला घेतली होती. आणि मा आमच्यात कसं आहे, मी दरवेळेस ह्यांना आदल्या दिवशीच विचारलं जाते की बाबा उद्या डब्याला तुम्ही भाजी काय घेऊन जाणार आहे. तर मग ते दरवेळेस सांगतात की भाजीला काय आहे, आधी विचारतात. मग मी सांगते हे आहे, तर आमचे ठरले जाते. मग सकाळ सकाळ मला प्रश्न पडत नाही की उद्याच्याला भाजी काय करू, त्यामुळे मग मी करत असते. आणि ते मग मी कांद्याची पात घेतली आहे आणि चिरत होते. पण चिरता चिरताच मला कापलं आणि एवढं ब्लडिंग होत होतं ते थांबतच नव्हतं. तर बँडेज लावून मग मी पुन्हा कामाला लागले. कांद्याची पात चिरून ठेवली, तर भाजी करताना तुम्हाला दाखवते. तर इथे मग मी तेलात जिरे आणि लसणाची फोडणी देऊन लगेच कांद्याची पात टाकली आणि ते झाकून ठेवली वाफेवर. ते तोपर्यंत म्हणलं चपात्या करू, कारण का खूप घाई असते सकाळ सकाळ आवरावं लागतं फास्टमध्ये. साडेदहा वाजेपर्यंत मला सगळे कामं उरकून घ्यावे लागतात, कारण का दुपारच्यापर्यंत पोरगी खूप ताप देते तनु. त्यामुळे मग म्हणलं चला अगोदर इथं चपात्या लाटू. अगोदर मग चपात्या करायला घेतल्या. इकडं कांद्याचे पात सॉफ्ट होईपर्यंत वाफेवर चपात्या लाटत होते. आणि मग ते इथं पाहिलं मग मी चपात्याचं झाल्यानंतर कांद्याची पात सॉफ्ट झाली होती. त्यानंतर मग मी मूग डाळ भिजाय घातली होती अगोदरच, दहा पंधरा मिनटं झालं. त्यानंतर मग ते मूग डाळ टाकून परतून घेतली. लाल तिखट आणि मीठ टाकून पुन्हा एक परतून दहा पंधरा मिनटं त्याला वाफेवर शिजून द्यायची. त्यानंतर मग दहा दहा पंधरा मिनटानंतर काढल्यानंतर मग मी इथं शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे आणि मिक्स करून दोन मिनटं अजून वाफेवर शिजून द्यायची. आणि त्यानंतर तयार आहे आपली कांद्याची पात. मग इकडे माझ्या चपात्याही झाल्या होत्या आणि कांद्याची पातही तयार झाली होती. आणि मग सगळं झाल्यानंतर इथे मी किचन स्वच्छ करून दरवेळेसच घेते आणि भांडी नंतर घासते. आणि इथे बघा रात्रीच्या दोन चपात्या दीड चपाती राहिली होती आणि ही कडक केली. आणि छान चपाती, कडक चपाती कोणाला खायला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर माझे कपडे सगळे धुवून झाले आणि मी वरती वाळायला टाकायला आले तर तनू माझ्याबरोबर आली होती.
आणि ती मला अशी हेल्प करतच राहते छोट्या छोट्या गोष्टीमध्ये. तर ते मुलं अशी बिझीही राहतात आणि मस्तही वाटतं त्यांना. तर ती मला धर धर म्हणत होते, तर तुम्ही ऐकू शकता तिचं बोलणं. तर एक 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 ती मला कपडे देत होती आणि मी टाकत होते. आणि मग अशा रीतीने ती माझ्याबरोबर बिझीही राहते, एन्जॉयही करते, तेवढेच माझी कामंही होतात पूर्ण आणि वेळही निघून जातो. मग तिला म्हणलं बास कर, तिकडचं जाऊन पाणी भरते. तर तिथे पाणी भरायला गेली होती नळाला. म्हणलं झाडाला पाणी द्यायचं होतं. वरती आले की दिसाड मी थोडं का होईना पाणी देतेच. आणि आठवडाभर मी घरी नसल्यामुळे इथं सगळे झाडं सुकून गेले, कोणीच पाणी घातलं नाही इथं. तिला असं पाण्यात खेळायला खूप आवडतं, त्यामुळे मग ते सारखं हे खेळत असते. पण कपडे धुताना मी तिला कधीच घेत नाही, कारण का सर्दी व्हाय होण्याची भीती वाटते. मग इथं पाणी घालत होते, ते मा म्हणजे निरीक्षण करत असते माझं. इथे मग सगळ्यांचे डबे पॅकिंग करायला घेतले. तर इथे फक्त मावचा आणि त्यांचा डबा असतो, बाकीचे आम्ही घरीच आहे, त्यामुळे मग घरीच खाल्लं जातं. आपण नाश्ता करायला घेतला. यानंतर मग नाश्ता म्हणजे आम्ही सगळे जेवणच करतो, नाश्त्यात वेगळं काही नसतंच, डायरेक्ट जेवणच असतं. जेवण करायला घेतलं तनुशी गप्पा मारत मारत, पण तनूमध्येच रडायला लागली. मग तिला घेतलं, ती मला कधीच एकटीला जेवून देत नाही, असंच मांडीवर बसून तिचं काही ना काही चालूच असतं. आणि तिलाही चहा चपाती खूप आवडते. आणि तर ती म्हणत होती मला दे, पण मी रात्रीची घेतली होती. मग तिला म्हणून मावला सांगितलं दुसरी दे, मग त्यानंतर मी तिला दिली, तिने खाल्ली आणि हे निघाले. त्यानंतर मग ते दररोजच्याप्रमाणे चक्कर मारायला निघाली. निघाले की लगेच ती पळत जाते आणि एक चक्कर मारल्याशिवाय तिला म्हणजे राहवतच नाही. आणि ती हसत असते सारखी, कधी जातात आणि कधीही चक्कर मारते असं तिला वाटत असतं सारखं. तर इथं आली बघा चक्कर मारून आणि हसते म्हैस.
बाय. बस बस, गेट लाव, चल गेट लाव, गेट लावून घे तनू, गेट लाव चल.
नंतर मग कपडे वगैरे सगळे झालेच आहेत. तर इथे दहा वाजलेत करेक्ट. मग मी भांडी घासायला घेतले, कारण का मावलाही शाळेत जायचं असतं साडे दहा वाजेपर्यंत, त्यामुळे मग फास्टमध्ये भांडी घासायला घेतले. तोपर्यंत ती माऊ बघत होती तनूला.
कारण का ह्या दो म्हणजे साडेदहा वाजेपर्यंत घरी असतानाच मला सर्व काम आवरावंच लागतात, नाहीतर मग तनू खूप ताप देते. आणि हे दहा वाजता जातात आणि माऊ साडेदहा वाजता जा जाते. मग इथे भांडी घासून झाले, किचनचं सगळं क्लीन केलं कडेने नळ वगैरे. आणि कडेला दरवेळेसच ते साबणाचे डाग उमटतात आणि ते सारखे घासावंच लागतात, तरी दुसऱ्या दिवशी आहे तेच होतं, कसं काय माहीत नाही. आणि ते पाहू शकता मग सगळं किचन किती साफ क्लीन झालं आहे. त्यानंतर मग माऊच्या विण्या घालायला घेतल्या. ती दरवेळेस तिचं तीच घालून जाते, पण ती म्हणली की गेल्या वेळेस तू घातल्या होत्या तशा मला घालून देशील का, मग मी घालायला घेतलं. आणि तनू खिडकीत उभा राहिलेली, समोरच्या म्हणजे बाळाला आवाज देत होते. समोर एक बाळ आहे आमचं, तिकडं त्यांच्या गप्पा चालण्या होत्या आणि त्या निम्मं लक्ष माऊच्या केसांकडं निम्मं लक्ष तनूकडं होतं. ती उडी मारायची, चढायची, उतरायची हे करत होते. आणि मग तिची मस्ती चालूच असते. आणि ती अचानकच मग तिला मोबाईल दिसला आणि ती गेली कॅमेऱ्याकडे. तर पाहू शकता ती कशी आली. पुन्हा मग मी कॅमेरा सेट केला आणि तरीसुद्धा ती परत पुन्हा तिथंच गेली. त्यामुळे म्हणलं राहू द्या, आता नंतर विण्या घातल्यावर शूट करावं. ते अशा प्रकारे विण्या घातल्यात तिच्या, कशा वाटल्यात ते सांगा. त्यानंतर मग मी तनूला आंघोळ घातली आणि माऊ जाईपर्यंत तिची आंघोळ होते, कधी होत नाही, म्हणजे टाईम थोडासा इकडं तिकडं होतोच. मग आज घातली होती, मग तिला तयार करायला घेतलं आणि तिची मस्ती बघा, एका जागा बसतच नाही ती, की इतकी ॲक्टिव्ह आहे पण सुधरत तर काहीच नाही आहे, असं का होतं माहीत नाही. आणि एका जागेत बसणारच नाही मुलगी. आणि पाहू शकता किती किती मस्तीखोर आहे. आणि मग तिला तयार करतानाच खूप वेळ लागतो मला. मग हळूहळू मग तिला तयार केलं.
आम्ही तयार झालो हे ना, तयार झालो ना, छान छान. हं, चला मावला बाय बाय करायचं आता. बाय बाय कर मावला, बाय बाय कर मावला. चल.
ते बरोबर साडेदहा वाजून पाच मिनटं झाले तर माऊ निघाली होती शाळेत आणि इकडे तनू बाय बाय करत होती तिला. मग परत अकरा वाजेपर्यंत तनू झोपी गेली, तिला झोपी लावली. नंतर मग मोकळा टाईम होता म्हणलं तर ती बारा वाजेपर्यंत बरोबर उठतेच, तासभरच झोपते. तर मग फ्रीज क्लीन करायला घेतला आणि पूर्ण बरेच दिवस झालं, महिना तरी झाला असेल मी फ्रीज क्लीन केला नव्हता, मग म्हणलं आज पूर्णपणे क्लीनच करून घ्यावं. तर मग त्यातलं सर्व का सामान बाजूला काढत होते. वरच्या सेक्शनचं सगळं बाजूला काढलं आणि परत खालच्या भाजीपाला काही होतं, काही तर खाली सांडलं होतं, काही असंच. पण बऱ्यापैकी म्हणजे एवढं काही घाण झालं नव्हतं, कारण का कोण सांड सांडतच नाही तिथं, फक्त मीच जाते फ्रीजला, कधीतरीच माऊ जात असते. तर मग मी सगळ्या भाज्या वगैरे सगळ्या काढून घेतल्या. पूर्ण फ्रीज खाली करून मग मी त्याचे भांडे वगैरे सगळे काढायला घेतले, कारण का भांडे वेगळे करूनच घासून पूर्ण करणार आहे क्लीन. तर त्यामुळे मग सगळे भांडे बाजूला काढले. आणि अगोदर मग मी काय करते, फ्रीज आधी सुक्या फडक्याने झटकून घेते, जेणेकरून बारीक बारीक धूळ असेल तर ते निघून जाते. मग त्यातलं झाडून घेतलं, कारण पाणी सांडलं जातं. त्यानंतर मग मी घासून घेते फ्रीज चांगला, सगळं सगळीकडून घासून घेते. साबणानेच घासते, दुसरं काही लिक्विड वगैरे करत नाही मी. आणि घासून घेतल्यानंतर मग सु सुक्या फडक्याने आधी पुसते, नंतर वल्ल्या फडक्याने पुसून घेत असते. ते आता घासून झालं आहे माझं आणि वल्ल्या फडक्याने मग मी पुसून घेत आहे फ्रीज. वल्ल्या फडक्यानेच घेते, कारण का लगेच वाळून जातं ते, फॅन चालूच होता वरती, त्यामुळे मग फास्ट सुकून जाईल म्हणून घेतलं वल्ल्या फडक्याने. आणि वल्ल्या फडक्याने घे घेऊन नंतर मग मी कोलिन वापरून ते फ्रीज साफ क करते. आणि मी ते शूटला लावलं होतं, पण ते कसं शूट झालं नाही तेच कळलं नाही, पण it's okay, नाही झालं तर नाही झालं, पण मी सांगते तुम्हाला कोलिनने परत साफ करून घेते मी. त्यानंतर मग ते फ्रीज सुकतो तोपर्यंत मग मी त्या फ्रीजची भांडी घासून घेत होते. तर चांगलं घासणार आहे. अगोदर मी काचा घासून घेते, जेणेकरून मग फुटायची भीती नाही. त्यामुळे घासून आधी खाली ठेवते आणि त्यानंतर मग वरचे जे आहेत प्लॅस्टिकची भांडी ते घासून घेते.
थोड्या वेळाने चांगले भांडी सुकले होते तरी मी कोरड्या फडक्याने पुसून ते भांडी लावत होते. आणि आधी अगोदर सगळी भांडी लावून घेते, तोपर्यंत बघा तनू उठली, मग हिला झोपवत होते. आता असंच काम चालू असतं तिला हे करत. आणि ती झोपल्यानंतर मग मी पुन्हा कामाला लागले, सगळी भांडे पुसून लावत होते, जेणेकरून थोडंसंही वलसर ओलसर असेल तर मग ते सुक्या फडकाने निघून जाईल, त्यामुळे मग मी लावत होते ते. इथे सर्व भांडी लावून झाले. मग त्यानंतर खाली बास्केटमध्ये सगळ्या ज्या भाज्या राहिल्या होत्या त्या टाकल्या, टमॅटो वगैरे, कारण का भाजीपाला नाही आहे सध्या, संपले, त्यामुळे मग काही नाही. आणि वरच्या सेक्शनमध्ये मग मी इथे डाळी आणि हरभरा वगैरे आहेत त्या भिजाई घालण्यासाठी ते ठेवले आहेत. आणि खाली सेक्शनमध्ये मग मसाल्याचे पॅकेट सगळे आणि काही पीठ आहेत, म्हणजे मैदा, कॉर्नफ्लॉवर वगैरे ते मधल्या सेक्शनमध्ये, वरती अंडी असे ठेवले आणि दुधाचे पातेलं आणि तेच आहे, जास्त काही एवढं नाही आहे फ्रीजमध्ये. त्यामुळं मग सगळं लावून घेतलं जिथल्या तिथे सामान आणि जे गरजेचं नाही आहे ते फेकून दिलं. इथे माझा फ्रीज क्लीन झाला आहे आणि अशा व्हिडिओसाठी नक्की subscribe करा.